हॅलो नमस्कार हो व्हिडिओ काढपा मातू किती हाय नवी दुकान घेतलं सेटल माझे सेटला पाच लोकां तीन मीटर दोन दोन मीटर ते हा लोकांचे लोकांचे हंगव येते हंगाम भोडव्या येतात आणि तिथून एम वस्ताचे मी वस्त्याचे बी अस एक त्यांनी माझ्या कंप्लेंट केली आणि म्युन्सिपाल्टी माझं एक कार्ड म्हणपू लागले हा म्युन्सिपल्टिटी इतकंच म्हणतात तुम्ही सांगतात एक हात बाहेर दोर म्हणून हावच तुम्हाला दिसता सिद्धार्थ वस्तू दिसता आता या फुटपाथीर जे बसता पहिली घाटी बसतात कारण एके घराचे पाच पाच जण स जाण फुट फुटपाथ सगळे आडवून बसतात त्यांचे कोण उलयना हें जावपा कारण किती हा पहिला आयतारा शॉप ओपन करून घराकडे गेलो मग चाव हाडपला हा सेटलाची हो आमचो हे बाबे हेमंत कजमली म्हणून त्याने थंयच्यान फोटो काडलो म्हाका शॉपाचो व्हॅर इज अ फुटपाथ म्हणून त्याने बाजार हेजेर कितें जालें माझी हांवें तो पळयलो व्हिडिओ पळयलो आनी तें मनसे हांवें फोन केलो बाबा तू सिद्धार्थ वस्तूच दिसलो म्हणून मागी हाय सकाळ हांगसरल्यान हाय काडलो व्हिडिओ हांगसरल्यान सगळे आमगे चंद्रा कॉपी करच्या म्हणून व्हिडिओ काडलो जे आता हे फुटपाती बसता किती हाड ते कळपून मागी हाय रातचं तेच हे मन शाळे हेमंत कलमनी हे जे आमचे ग्रुपाचेर बाजार ग्रुपाचेर घातलेलो पळय फोटो तो हांव सोसप गेला त्यांना तो, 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 तेन, तो डिलीट मारलो तो एक फोटो घालतलो आनी मागीर हांवें आणि काडलो पळय तो पहिलं म्हणून मागीर हांवें कितें केलें आमचे मार्केट एसोसियन न्यानी खांडेकर त्याक फोन केलो न्याणी म्हणलें अशें असं झाले म्हणे हेमंत म्हणलें कलमलीन म्हाजो म्हणून ते फोटो घातलो आनी कोणाला त्याने म्हणे घातलें ना आमी गोंयकार म्हणू ते दिसले म्हणलें त्याणे म्हटलं आता डिलेट मारला आणि हा म्हणता आता कॅमेरा सगळ्या सगळ्यांमुळे व्हिडिओ काढला किती करू ग्रुपार घालून बरं हाय म्हणलं माहिती नाही आणि किती म्हणलं सिद्धार्थ म्हणला तू म्हणप तो ग्रुपार घाल नाका तुम्ही घातले जे म्हणप किती जातले फ सगळ्यांचे म्हणलं ते येतले पण हेणे तो ग्रुपार घातलं ना सडनली काल नी पण म्युसिपल्टी येता पहिले मन्सिपालिटीचं एक मनीस असं गाडयेन वयता स्टाफ तो पैता या सॅडी हासा पळयता तसो पळयता मागीर एक अर्दवरान आमचा धीरज धिरज येता तेवीन येता माझ्या बायले ते सामान काढ बाकी दुकानाकडे सामान भारता ते सा कोणा दि पडेना गाडये बसता ते कोणा दि पडेना आता आता आणि एक सांगा सोड गजाल हे आता भायले लोक येऊन अंशी हजार साठ हजार दुकान भाड्या घेतात त्यांचा मेन धंदो की तो कोणा खबर ना आता आमच्या मार्केट एसोशिएशन पहिले पोलीस सायबा वचून त्यांनी सांगला बरं केलं त्यांनी बरी बरी गजाल ते डॉक्टर साहेबा किती सांगले हे मशी हे म्हणून हे धोंद किती असतं ड्रग्स गांजा हे विकतात तेजे कोण उलोव तयार ना ते उलयात आपण किती झालं सध्या हे ड्रग्सान आणि हे काबार झाला पहिले गोयातच घडताले आता आम्ही इले कुडचड्यार झाला हे लोक किती असा थोडे माझेरच दोळ दोयातात आता हा कित केलं पहिले मागे दुकानाचे ना हे हांवें दुकान भाड्या घेतलां कित्याक घेतला खूप त्रास झाला मला लोक वाटे वाटेन हा सामान लागले त्या खाती माझ्या सामाना कियाशन आम्ही आता देवा कृपेन आमच्या कुरशी मार्गा कृपेन आणि आमच्या खेळा कृपेन आता माझं जाता त्याच लोकांना सुटल्याच हांगसरेन मुखार राता कुत्रे हांगसर ते हांगसर पळयतात ते तूं भितरल्या कोणी कंप्लेन केल्या आनी एक हांव सांगा आता पोर आमचं राम काणकोणकर गोंया गोयां उलयतालो त्या पयर बाबड्या घालून पडयलो आणि फाली तर असेच हे जायत रावले बले लोक येतले गोयात आनी कॅप्चर करतले आणि आमक गोंयकारांक बट्टी घेऊन भीक मागची पडतली त्या हांव लोकांक सांगता तुम्ही एक कंप्लेणी करतात आमच्या गोयकारांचे गोयकारां करतात ते करचे न्ही तुम्ही कापचं असल्या घाटी आहे भायले मोर येतात करात आयतारा बाजार बायले येतात ओरिसा येतात झारखंडचे येतात सगळे तरेचे येतात आमगे जे आता कपडेकार असतात ते आठवड्या किराय करनात हे भायले लोक करून वयतात हो ते कोणा दिलना हा म्हणून हे नाशिल्लो बाकी केलं कोणा बोट दाखव ये हा व्हिडिओ घालता ते लोकांनी त्याचे हे करचे